छत्रपती संभाजीनगर तहसील कार्यालयाच्या परिसरामध्ये आग लागल्याची घटना काल दुपारी घडली आहे. तहसीलदारांच्या कारवाईमध्ये जप्त केलेल्या अवैध गौण खनिज वाहतूक करणाऱ्या हायवा ट्रक आणि जप्त करण्यात आलेल्या जेसीबी वाहनांना आग लागली होती. घटना तातडीने लक्षात येताच छत्रपती संभाजीनगरचे तहसीलदार यांनी तात्काळ अग्निशमन दलाला पाचारण केलं. आग आटोक्यात आली आणि मोठी दुर्घटना टळली. मंडळ अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली, तसेच घटनेचा पंचनामा करण्यात आलाय. पुढील कारवाईबद्दल तहसीलदार विजय चव्हाण यांनी माहिती दिली आहे. पाहुयात ते काय म्हणाले.
आज दुपारी एक वाजल्याच्या सुमारास आम्ही निवडणुकीच्या कामाकरता सर्वजण कार्यालयात उपस्थित होतो. दरम्यान आमच्या कर्मचाऱ्यांनी सांगितले की सेतूच्या पाठीमागील बा बाजूस आग लागलेली आहे. आम्ही त्वरित तिथं गेलो. पाहिलं असता तिथं जे काही कचरा आहे, झाडाचा पाला वगैरे आहे, ते त्याला आग लागलेली होती. त्याच्या बाजूलाच अवैध गौण खनिज वाहतूक करणारे वाहनं जप्त करून ठेवलेली होती. ते वाहनाच्या टायरलासुद्धा आग लागलेली होती. त्यामुळं तातडीनं आम्ही प्रायमरी जे काही फायर एक्स्टिंग्विशर आहे याच्यानं आणि पा पाण्यानं आम्ही आग विझवण्याचा प्रयत्न केला. दरम्यान आग आटोक्यात येत नव्हती. दरम्यान आम्ही फायर ब्रिगेडला फोन केला. फायर ब्रिगेडनं दहा मिनटात तिथं येऊन आग विझवलेली आहे आणि मोठा पुढचं जे काही आहे अनर्थ टळलेला आहे.
सर, मुद्देमालाचं काही नुकसान झालं आहे का?
मुद्देमालाचं नुकसान झालेलं नाही, परंतु जप्त वाहनं जे आहेत ते मुद्दे त्यांचे टायर्स हे जळालेले आहेत. तलाठी मंडळ अधिकाऱ्याला आम्ही पंचनामा करून गुन्हा दाखल करण्याकरता प्राधिकृत करण्यात आलेलं आहे.